नागपूर ते वर्धा बसला अपघात. रायगाव ते वर्धा रोडवरील घटना. नागपूरवरून रायगावकडे येत असलेल्या ST बसला समोरून ट्रकची धडक लागल्याने ST बसचा अपघात होऊन यात 25 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना आज दिनांक 10 जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान रायगाव ते वर्धा रोडवरील कापशी गावाजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार रायगाव आगाराची बस क्रमांक MH 40 N 8928 ही नागपूरवरून रायगावकडे निघाली. दरम्यान कापशी बायपासवर ट्रक व बसचा अपघात झाला. यामध्ये बस चालक सदानंद टेकाम यांच्या डोक्याला व हाताला मार लागला. तसेच संगीता शिवरकर, संतोष नान्हे, आनंदा तागडे, अथर्व पालेकर, सुभाष भोंगे आणि कंडक्टर अमित राऊत हे किरकोळ जखमी झाले. बसमध्ये 25 प्रवासी प्रवास करीत होते हे विशेष. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक रवी राणे यांनी घटनास्थळी भेट देऊन सर्व प्रवाशांना ग्रामीण रुग्णालय रायगाव येथे दाखल केले. सर्व प्रवासी सुखरूप असून आगाराचे व्यवस्थापक बोकडे यांनी पोलीस स्टेशन रायगाव येथे रीतसर तक्रार दाखल केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.